जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या जयंती उत्सवानिमित्त खामगावात भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सकाळी नऊ वाजता नांदुरा रोडवरील संत तुकाराम महाराज सामाजिक सभागृह येथून भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यातील खामगावात संत तुकाराम महाराज यांच्या जयंती निमित्ताने खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते पूजा तुकाराम महाराजांच्या पुतळ्यांचे पूजन व महाआरती पार पडली. यानंतर रजत नगरीतून भव्य शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. ही शोभायात्रा शहरातील प्रमुख मार्गाने मार्गक्रमण करीत संताजी महाराज सभागृह भिसे प्लॉट येथे यात्रेचा समारोप करण्यात आला. यानंतर महाप्रसाद वितरणाचा कार्यक्रम पार पडला. शोभायात्रेत सहभागी वारकऱ्यांनी टाळ मृदुंगाही गजर करीत चौका चौकात रिंगण घातले. Vidarbha news bureau, Khamgaon.